Omkar, thank you 40 rupees.
Hands folded hands folded hands. Dada TLRP मध्ये येणार आहे का?
लालबागला येणार आहेस का?
By the way, love you Dada, throwing kisses, throwing kisses.
नाही ओंकार, या वर्षी माझं काहीतरी वेगळा प्लॅन आहे.
नमस्कार, नमस्कार, शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे इन्व्हिटेशन आलंय बहुतेक लालबाग राजाच्या राजांचं, मुंबईच्या राजांचं. तर बघू यार, अजून कन्फर्म नाहीये, कारण बाकी गोष्टी म्हणजे लालबागचा राजा गणपतीतच का असतो रे? गणपती झाल्यानंतर पण ठेवायला पाहिजे थोडं दर्शन बिर्शन. म्हणजे कसं जाऊन आलो असतो ना चिलमध्ये. <laughs> श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या दर्शनाला पुण्यात नक्की आहे. मला प्रत्येक बाप्पाच्या दर्शनाला जावंसं वाटतंय, पण मुद्दा काय माहिती आहे का की म्हणजे कामं खूप आहेत रे, बाकी काय विषय नाही. कामांचं जरा कामांमध्ये अडकलोय रे मी, गुंतलोय पूर्णपणे.
मस्त आहे.
केतन कडू दादा, सुशील कुमार वडजे पाटील, नायगावचे छोटे डुक्कर,
ई ई. <laughs>
याला तुझ्या स्टाईलमध्ये कळकळून हॅपी बर्थडे शुभेच्छा. आमचे लाडके सुशील कुमार वडजे पाटील उर्फ छोटे डुक्कर, विथ रिस्पेक्ट, यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या कळवळून शुभेच्छा. सुशील भाऊ, बांधिलकीचा विषय only, happy birthday to you. मस्त मस्त मस्त, छान छान, मस्त वाटलं, मस्त वाटलं, मजा आली, मजा आली.